का का बघा आता आपला भाऊ आता ताड घेऊन देते पहा आता. भाषेचे लग्न आहे, त्या निमित्त बोध म्हणण्यासाठी आलो होतो. हे बघा हा भाऊ बाबा माझा. आता हे बघा पाहून घ्या सिटी, Chandrapur सिटी आहे. हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे मित्रांनो. ज्या ह्या वर्षी आलो मी. हे बघा मित्रांनो, ताक कोणतं म्हणलं. नमस्कार मित्रांनो, मी आहोत चंद्रपूर इथे. हे बघा भाषेचे लग्न आहे, त्या निमित्त बोध म्हणण्यासाठी आलो होतो. आणि हे बघा मा चुलत भावानं हे घेऊन दिलं हे फटाके. हे बघा. आणि तिकडं चुलत भाऊ गेला काहीतरी घ्यायला सामान सुमान. आता हे इकडं आलो हे सामान सुमान घ्यायला. भाऊ घेत आहे आपलं सामान. बघा येत आहे आता भाऊ. हे बघा हा भाऊ बाबा माझा, त्यानं घेऊन दिलं सामान. त्यानं काहीतरी घेतलं वाटतं पुन्हा. आयुष्यात मी ताडगोला नाही खाल्ला, या भावानं घेऊन दिला पहिली वेळ आयुष्यातली. तर आज मी ताडगोला खाल्ला मित्रांनो. बघा मित्रांनो, आता ही गोष्ट आहे आता.
चाल भाऊ.
हा हो, कोंगड आपण चाललो.
आता आपण हाव सिटीमध्ये यावं. आता आपण चाललो जटपुरा गेट.
हा आता आम्ही मित्रांनो जटपुरा गेटकडे चाललो. काही सामान घेणार आहे का?
नाही, आता नाही घेत आहे काही.
हा तिकडून आता घराकडे नाही, काकाच्या तिकडून आता काकाच्या घराकडे जातो. बघा ही अशी अशी सिटी आहे आता. हे बघा पाहून घ्या सिटी, Chandrapur सिटी आहे. पाहून घ्या. आता चाललो आता आम्ही. व्हिडिओ काढण्याचा मित्रांनो मूड नव्हता, पण आता वाटलं काढून घ्या म्हटलं. उभा काढला होता, शर्टच काढला होता, पण तो शर्ट व्हिडिओ मोठा झाला होता. म्हणून वाटलं आता पूर्ण सुरुवात केली म्हणलं उभा व्हिडिओ काढायची, तर आता हा संपूर्ण व्हिडिओ कंप्लीट करून टाका म्हणलं उभा. म्हणून आता हा व्हिडिओ उभाच काढत होता. नाही मी जास्तीत जास्त आडवे व्हिडिओ काढतो.
मद्रास आहे, मद्रास कॅफे आपण पहिली येऊ इथं.
हा
मद्रास कॅफे.
हा हा बघा चाललो आता आम्ही तिकडं काकाच्या घराकडे चाललो आता. पहिले जातो जटपुरा गेटकडे. आता समोर आहे जटपुरा गेट, चाललो आता आम्ही.
गार्डन नाही का? हे आहे ना, हा
गार्डन गार्डन इकडं आहे गार्डन मित्रांनो.
गार्डन. हा
लहान पहिलं पाहिलं होतं मी, किती 94 साली पाहिलं होतं हे गार्डन. हो मित्रांनो, यांच्याच घरी जाऊ मी, या भावाच्या घरी जाऊ मी. पहिलं 94 साली हे गार्डन पाहिलं होतं हे. आता वेळ नाही आम्हाला पाहिले, कारण तर आता आमचे आमचे काही म्हणजे आपले आमचे बोरबनवाले आता बोरबन घेऊन येणार आहे. भले उलटी होते म्हणून मी आपल्या दुचाकीवर आलो होतो. तर काही सामान सुमान घ्यायचं होतं म्हणून या सिटीमध्ये आम्ही आलो अंदर.
आता मित्रांनो, चंद्रपूरचं बस स्टँड इथं आलं.
Bye bye.
बाबा, जबरदस्त बांधलं बाबा, लय मस्त जबरदस्त बांधलं बस स्टँड. 2-3 झाले वर्ष आलो नव्हतो मी. हा हा नाही, ह्या वर्षी आलो मी, 2 वर्षापूर्वी आलो होतो. बघा मित्रांनो, मस्त बांधलं बस स्टँड, जबरदस्त बांधलं. आता चाललो मित्रांनो मी आता काकाच्या घराकडे इथं.
माझ्या हॉटेल कोणतं माहिती आहे ना तुले?
हा
मी हॉटेलमध्ये काम करतो.
नाही माहीत हे का हॉटेल.
हे वाला होय, याच्या बाजूच्या ते मोठी बिल्डिंग आहे पांढरीवाली, ते माझे मी काम करतो तिथे.
हा असं का मित्रांनो, आता हा जो भाऊ आहे, हा भाऊ काम करते एका हॉटेलमध्ये.
या हॉटेलमध्ये, या हवाला सिद्धार्थ प्रीमियर,
हे हॉटेल आहे, नाव का म्हणलं सिद्धार्थ का?
सिद्धार्थ प्रीमियर.
बघा हेच ना, हे हॉटेल आहे. बघा मित्रांनो, इथं भाऊ काम करते. आता आज सुट्टी आहे, बोरबंद असल्यामुळे आज सुट्टी आहे. आता आम्हाला बोरबंद घेऊन जायचं आहे, मग इकडे जात आहे या रोडने, आम्हाला मूल रोडनं जात आहे आता आम्हाला. पण त्या बोरबन येतं यावंच आहे, काकाच्या घरी यावं आहे बोरबन. काकाच्या घरी येऊन मग काकाला भेट देऊन, देवस्थानाला भेट देऊन मग ते जायचं आहे. पण यावंच आहे. मीच फक्त पहिलं आलो, फरक एवढाच आहे. बघा आता ढगळी.
हे दुसरं हॉटेल आमचं, हे दुसरं.
हा हे हॉटेल, हे बघा हॉटेल. हा हा मित्रांनो, हे बघा, मग अशी कन्फ्यूज झालो होतो. हे हॉटेल होतं, या हॉटेलामध्ये आहे.
दोनही आहे, दोन आहे, दोन हॉटेल आहे ते, एकच आहे.
हा काम करते भाऊ.
दोनही म्हणजे अलग अलग, मालक एकच आहे.
असं का? असं का? तिथं काम करते मित्रांनो. आता आम्ही फिरलो दुर्गापूर रोडने. या रोडमध्ये आपण गेलो, आपण 50-60 50-52 किलोमीटर गेलो आपण, 55 किलोमीटर तर तावळेपार लागते. पण आम्हाला आता मी जात आहे दुर्गापूरले, म्हणजे दुर्गापूरले आमच्या काकाचं घर आहे मित्रांनो, तिथे चाललो आता. हे बघा अशा प्रकारे सभोवताल.
ताक पिते का भाऊ? ताक, ताक पिते, ताक.
हा ताक का ताडी का काय?
हा ताक, ताक
हा कुठले ताक मित्रांनो?
थांब ना.
भावक म्हणताय ताक पिते का म्हणताय ताक. हे बघा आता वापस फिरलो आता आम्ही. हे बघा मित्रांनो, ताक कोणतं म्हणलं?
आता आपलं ताक, छाछ, butter milk, butter milk, butter milk.
हा आपलं काय. हा इथं थांबलो आता मित्रांनो. हे आपलं हे ताक गाई म्हशीचं असो काय बटर मिल्क.
हे तर बाय चंद्रपूरले हर झाडाले नाही का असे हे लावले आहे, हर झाडापट, झाडापूट.
हो हो चांगलं आहे ना, चांगलं आहे, चांगलं आहे ना.
हा,
असं का?
हर एक झाड असं जो कोणते झाड राहू दे, त्याच्या वारसा, त्याच्या वृक्षाचे स्थानिक नाव, वृक्षाचे वैज्ञानिक नाव, वृक्षाचं वय, वृक्षाचं महत्व, सगळ्या गोष्टीची जाण म्हणजे देऊन आहे इथं, डेटा देऊन आहे इथं चंद्रपूर म्हणजे पूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जेवढे पण आहे कुठं पण ते बघ, तिथं पण आहे.
हां हां हो हो डाटा. हो डाटा आहे. हो हा ना. नाही जागोजागी आहे.
प्रत्येक बघा मित्रांनो, प्रत्येक वृक्षाबुळी लावून आहे डाटा. झाड किती दिवसापूर्वीचं आहे, झाड कोणतं हो, वय काय आहे, सर्व काय. हे बघा आता मित्रांनो, ताक बघा आता, बघा आता हे आता ताक मट्टा बघा आता.
भाऊ थंड नाही, थंड थंड नाही.
आता आस्वाद घेण्यात चालू आहे आता मित्रांनो. मस्त आहे, चव चांगले तो हा, चव चांगली आहे, मस्त मसाला टाकून आहे, चांगली चव आहे.
हा पाहिलं तुझ्या मला बाबू 2.50 आहे, 2.50 आहे, 2.50.
ठेवू झालं मित्रांनो पेन ताक, मस्त वाटलं, थंड थंड ताक बघा.
चला.
हो हो, थंड ताक ठेवून आता आम्ही रवाना झालो आहे दुर्गापूरकडे जाण्यासाठी. बघा आता हे संध्याकाळची वेळ आहे, आता संध्याकाळ होत झाली आहे. मस्त होतं ताक, चवदार, मसाला टाकून मस्त काळं मीठ टाकून. अशा प्रकारे आता हे चंद्रपूरमधील दृश्य आहे. कोण घ्या आता. हे बघा आमचा भाऊ आहे, काकाचा मुलगा आहे. हे आता हे बघा, हे ताडी नाही, ताडी ना, ताडी ताड.
ताड होय, ताड ताड गोला
हे बघा आता आपला भाऊ आता ताड घेऊन देते पहा आता आपल्या आपल्या खायासाठी. बघा मित्र, आता काही असे कारण नाही मित्रांनो, मी व्हिडिओ काढत नाही मोठाले. तर हे आता ताडी खाऊन पाहतो आता मित्रांनो मी.
आहे ना नरम,
बघा मित्रांनो, हे
हे छिलटं काढायला लागते,
ताड आहे बघा मित्रांनो, याचा आता आस्वाद घेतो.
छान वाटते.
असं का त्याचे शिल्ड काढायला लागते म्हणते याचे, म्हणजे खाता येत नाही, अजून नाही खाल्लं आयुष्यामध्ये मित्रांनो.
भावले आमच्या खरं काही ना खा, कसंही खाल्लं तरी जमते. हे बाय,
असं का मी आयुष्यात नाही खाल्ले, आयुष्यामध्ये पहिली वेळ.
थंडी गरमीसाठी चांगलं आहे.
हे काय त्रास होतो त्यांचा, मस्त लागतं मित्रांनो, चांगलं लागतं, चांगलं लागतं,
अरे फ्रीजमध्ये ठेवून खाल्लं छान वाटते. भैया बोलतो
मस्त.
ताड गोला म्हणते याला.
ताडगोला मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करा. मित्रांनो, रस्त्यामध्ये अनेक गोष्टी भेटल्या. लोक म्हणते हे खाते का, ते खाते का, मन मोठं आहे. पाणीपुरी खाते का, मी मला नाही खात, कारण तर मला पहिलं ॲसिडिटी वाढू नये. म्हणजे माझं जाणं कसं होईल या गोष्टीनं मला झोप नाही लागली परवा. आणि काल अशी काही घटना घडली, तसा काही अपमान झाला, त्यामुळे पुन्हा झोप नाही. एकूण 2 दिवस झोप नाही, त्यामुळे माझी ॲसिडिटी वाढू नये. आता हे जे काल खाल्लं, ताक पेलो आणि ताडी खाल्ली, आयुष्यात पहिला दिवस खाल्ली ताडी.
ताडीला ताड गोळा म्हणते.
हां, ताडगोला त्याला म्हणते, ताडगोला ताडगोला
ताडी वेगळी राहते, ताडी जे राहते
ताडगोला. <laughs> ताडी होते का गाडी खाल्ली नाही आयुष्यात. हां, फक्त दुसरे डोळ्यानं पण नाही. आज खाल्ली मग खाल्ली, आज आयुष्यामध्ये पहिला दिवस खाल्ली, टेस्टी लागली मित्रांनो. आता हे नमूद येतं आणि हे गोष्ट येतं, नमूद कशी घडते. चाललो आता काकाच्या घराकडे मित्रांनो. आलो आता मित्रांनो इकडं घराकडे काकाच्या. हे बघा, आमची वहिनी आहे आणि भाऊ आहे. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो बघा काकाचं घर. थांबा थांबा, बघा आता हे आमच्या काकाचं घर. आमच्या बापापेक्षा सर्वात लहान काका, भाऊ बापापेक्षा. हे बघा, हे असं आता घर आहे काकाचं. आ
भाऊजी, असं पकडू नको.
का का हे बघा, काहीतरी आणलं वाटते वहिनीने.
हे आमची मोठी, हे मोठी सूनबाई म्हणा ना जी.
अरे, मोठी सूनबाई आमच्या काकाची मित्रांनो, मोठी सूनबाई आहे.
हा, हे ओटीचं सामान घेऊन आहे.
हे ओटीचे सामान आहे बघा मित्रांनो.
हे लोक आल्यानंतर ओटी भरायची. हा, ह्या याची घरवाली
लहान सून आहे, हा लहान मुलगा, यांची घरवाली.
कले.
आता <laughs> यांची आता कामाला जाऊन आहे.
मोदी.
हे बघा आता मित्रांनो, हे घर आता तुम्हाला दाखवतो आता घर. हा, हे बघा, हे अशा प्रकारे हे असं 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 पाहून घ्या आता घर आता. हे बघा मित्रांनो, हे स्वयंपाक खोली आहे. दोन कुटुंब राहते इथं. हे बघा, लहान सून, हे बघा, हे लहान सून म्हणजे माझी वहिनी समजा, भावसून. हे भावसूनची हे स्वयंपाक खोली आहे. तिकडे पुन्हा एक आहे, तुम्हाला पुन्हा दाखवतो थांबा. आता हे दुकान आहे त्यांचं, हे दुकान आहे.
दुकान आहे आणि हा दुकानदार आहे
दुकानदार आहे भाऊ बघा. आता कोण?
आणि ही आहे.
हो, ते तिकडंच आहे ते. हां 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 मित्रांनो, तुम्हाला गोष्ट सांगायची आहे.
हे तिकडे राहते, पुलियाच्या खाली राहते. ही पुलियाच्या खाली राहते.
आत्तापर्यंत मी ज्यांच्या गाडीवर गेलो होतो तो भाऊ, त्यांची पत्नी आहे बघा.
हा, त्यांची ही
काऊन तिकडे तोंड लपवत आहे?
पत्नी लाजत आहे म्हणा ना, अजून राहील.
काऊन लागत आहे काय आता? हा, लाजत आहे.
हा, इकडे करा कॅमेरा, जाऊ दे.
हा
अगं हे मेन तर रूम, मेन रूम दाखव ना.
हो ना, टाका तुला आता हे इकून जातो.
हा, इकडून जाऊ इकडे.
आता हे बघा मित्रांनो, ही एक रूम आहे. हे बघा, हा <laughs> बेडरूम बघा मित्रांनो.
ही झोपाची रूम आहे, बेडरूम.
आता हे बघा, हे अशा अशा हे गोष्टी आहे. आणि हे बघा, हे असं इकडं आहे.
बघा मित्रांनो, अशा नसा आहे आता. आता मित्रांनो वर जातो, वर खोली आहे, तुम्हाला दाखवतो पहा आता. हे बघा आता हे चाललो आता वर. हे असं दिसते आता चंद्रपूर. हे दुसऱ्याचे घर वाटते. हे बघा अशा नसा आहे. बघा आता हे बघा हे हा का म्हणते भाऊ बसला. हे बघा मित्रांनो, आताशी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला जी गोष्ट सांगितली होती, मोठी सून म्हणलं काकाची, हा मोठा मुलगा आहे. आहे आपला तुझे पात. हे अशा अशा खोल्या आहे, फोन घ्या आता. हे बघा हे अशा खोल्या आहे. आणि हे बघा मग हे सांगितल्याप्रमाणे <laughs> भावाची बायको बघा हा भांडे लावत आहे.
भांडे लावा, भांडे लावा काय?
बघा आता अशी आता गोष्ट आहे आता मित्रांनो, पाहून घ्या आता तुम्ही. आणि मित्रांनो तुम्हाला पुन्हा दाखवायचं आहे. आता हे बघा पुन्हा वर आहे पुन्हा. आता हे बघा तुम्हाला दाखवता कुठं का आहे ना वर. आता वर जिना आहे. हे बघा, हे बघा येतं मस्त झाडं झुडं लावलेलं आहे मस्त. पाहून घ्या, मस्त झाडं झुडं लावून येतं. आणि सभोवताली बघा हे असं शहरातलं विहंगम दृश्य. पुन्हा वर काय दाखवतो तुम्हाला आता, पाहून घ्या आता. आता चाललो आता पायऱ्या चढून. एक खोली आहे, बंद करून आहे. शाळा तर काढतो म्हणलं पण मोठा व्हिडिओ होऊन गेला. हे बघा हे अशा प्रकारे सभोवताली बघा, पाहून घ्या आता हे चंद्रपूर. आणि हे बघा सूर्यास्त होते आता थोड्या वेळाने, एखाद्या तासाने. आणि हे असं आहे, पाहून घ्या आता तुम्ही पाण्याची टाकी. हे बघा हे सभोवताली असं मस्त दिसतं. तिकडं कॉलनीचा तिकडं म्हणजे आपलं हे का म्हणते कोळसा खान, त्याचा तो डोंगर आहे, कोळसा खाणीचा डोंगर. आता हे अशा प्रकारे आता आहे.